Audio Jungle. Audio Jungle.
वेगानं मतदान करायचं करा. याचा फटका मराठवाड्यामध्ये किती बसेल भाजपला?
तरी फटका, त्यांची भूमिका जरांगे पाटलांची योग्यच आहे. त्यांची जी ही मुवमेंट आहे ती राजकीय म्हणजे राजकारण विरहित अशा प्रकारची मुवमेंट आहे. त्यांचा शुद्ध हेतू, त्यांना मागेच मी माझ्या अनेक ठिकाणी भाषणातही बोललो की महाराष्ट्रातले मराठा समाजाचे एकमेव नेते आहेत की ज्यांना कुठला राजकीय लेबल नाही आहे आणि म्हणूनच त्यांची विश्वासार्हता आहे. त्यामुळे त्यांनाही कोणाची मतं मागायची नाही, त्यांना मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे हीच त्यांची भूमिका आहे. आणि माझं व्यक्तिशः त्यांना समर्थन मी दिलेलंच आहे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही माझी जाहीर भूमिका आहे. अगोदरही होती आणि आजही तीच माझी कायम आहे. आणि मी तर जाहीर बोलतोच आहे ना, बाबा फडणवीस साहेब आले असताना सुद्धा फॉर्म भरायच्या दिवशी जाहीर बोललेलोच आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं आपण काय काय प्रयत्न आता पण केले आणि आगामी काळामध्ये हा प्रश्न सुटला पाहिजे या दृष्टीने मी सुद्धा पाठपुरावा करणार आहे.
सर, आपल्या बाजूचा जो मतदारसंघ आहे हिंगोली, तिथं भाजपनं प्रेशर लावून उमेदवार बदलायला भाग पाडलं मुख्यमंत्र्यांना आणि आता स्वतः तिथं भाजपच्या एका उमेदवारानं बंडखोरी केलेली.
हां, असं आहे, कुठलंही प्रेशर कोणी लावलेलं नाही. ज्या ज्या पक्षाने आपापले उमेदवार त्यांच्या त्यांच्या माहितीप्रमाणे उभे केलेले आहेत त्याप्रमाणे हिंगोलीचा उमेदवार सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या संमतीनेच उभा केला गेलेला आहे. कुठला उमेदवार, आपली सगळी शेवटी ही महायुती आहे राज्यामध्ये आणि महायुतीचे सर्वच उमेदवार निवडून आले पाहिजे. सगळ्यांकडे साधारण फील्डवरचा रिपोर्ट असतो, त्यामुळे निर्णय घेत असताना प्रक्रियेमध्ये आपले तिन्ही पक्ष म्हणजे अजित पवार गटाचे अजित पवार किंवा तिथे शिवसेनेच्या वतीने सन्माननीय मुख्यमंत्री आणि देवेंद्रजी, तिघं मिळून एकमेकाच्या सल्ल्यानेच निर्णय घेतात आणि त्यामुळे फक्त विषय एवढाच यश मिळालं पाहिजे ना कुठलाही निर्णय घेत असताना, आणि समन्वय चांगला आहे त्याच्यामध्ये.
ते पण सुमठाणकरांनी अर्ज देखील दाखल केला ते.
असं आता अनेक ठिकाणी लोक प्रयत्नशील होते, जागा सुटल्या पाहिजे अपेक्षा होती, अनेक ठिकाणी घडतं ना असं.
मामा कॅमेरा खाली घ्या करा ना.
मी काय नाही अजून आता आज भेटू आलाय, बघूया काय होतं.
गंगा मामा.
लातूर मतदारसंघामध्ये जे उमेदवार आहेत ते कंधार लोहामध्ये शिंदे गटाचे कार्यकर्ते काम करत नाही, त्या खासदारावरती नाराज.
मला वाटतं की आज विड्रॉल झाल्यानंतर चित्र बरंचसं स्पष्ट होईल. उमेदवारी मागण्यापर्यंत प्रत्येकाला अधिकार असतो, मी नाकारत नाही, परंतु एकदा निर्णय झाल्यानंतर सर्वच कामाला लागतात. मला वाटतं आज गिरीश महाजनजी नांदेडचे पालकमंत्री आहेत, लातूरचेही आहेत, ते आज नांदेडमध्ये आहेत, त्यांची माझी चर्चा झाली, ते इथून लातूरलाही जाणार आहेत.
या मुजीब काका.
मला वाटतं की एकदा चर्चा झाल्यानंतर कुठलाही त्याच्यामध्ये रुसवा कोणाचा राहणार नाही आणि फक्त एकच ध्येय आहे की 400 पारचा जो नारा आहे तो आपल्याला गाठायचा आहे आणि ते गाठायचं सर्वांना कामच करावं लागेल.
साहेब, काल सामनातून संजय राऊतांनी टीका केली तुमच्यावर.
आदर्श नेते दिल्लीत जाऊन भेट दिला असं बोलले.
म्हणजे प्रशंसा कर, मी त्यांच्याकडून माझा प्रशंसा त्यांनी करत अपेक्षितच नाही. त्यांनी फक्त माझ्यावर बोलण्यापेक्षा नानांच्याच उत्तराला जर प्रश्न उत्तर जास्त अधिक होईल, चांगलं होईल असं वाटतं मला.
बालाजी कल्याणकर हे सक्रिय दिसत नाही आहेत नांदेड उत्तरमध्ये, पक्षाच्या कोणत्या
दिसलं पाहिजे म्हणजे नेमकं काय केलं पाहिजे? असं आहे की आता प्रत्येक जण काम करत आहे, काही दाखवत आहेत, काही दाखवत नाही, तेवढाच फरक आहे.
प्रचारात वगैरे दिसत नाहीये.
पण प्रत्येक जण आपापलं काम, त्यांच्यावर जबाबदारी मोठी आहे. जसं भाजपचे सर्व कार्यकर्ते शिवसेनेचंही काम करत आहे, तर ते सुद्धा त्यांनी करतील अशी अपेक्षा, आणि ते करतायत, असं काही तक्रार नाही कोणाची.
ठीक आहे सर, धन्यवाद.
Okay sir.